तर शिर्डीत तीन दिवसीय रामनवमी उत्सवाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. शेकडो पायी पालख्या शिर्डीत दाखल झाल्यात. उद्या उत्सवाचा मुख्य दिवस असून साई मंदिर भाविकांना दर्शनासाठी रात्रभर खुले राहणार आहे. साई मंदिर आकर्षक फुलांनी सजलं असून भक्तांच्या स्वागतासाठी आकर्षक कमान उभारण्यात आली आहे. आलेल्या भक्तांच्या दर्शन निवास आणि सुरक्षेच्या काळजीसह भोजनाचीही व्यवस्था साईबाबा संस्थानकडून करण्यात आली आहे. साई मंदिर परिसरातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
साईबाबांच्या शिर्डीमध्ये रामनवमी उत्सव तीन दिवस साजरा केला जातो. आज या उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि साई भक्त लाखोंच्या संख्येनं शिर्डीमध्ये पोहोचत आहेत. भक्तांच्या स्वागतासाठी एक आकर्षक कमान या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर मुंबईचे द्वारकामाई मंडळानं ही जी गणपतीचा काल्पनिक जो देखावा आहे, त्यावरती हत्ती आहेत आणि ही जी कमान आहे ही भक्तांचं स्वागत करताना दिसते. आज पहाटेपासून उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि तीन दिवस हा उत्सव चालणार आहे. उद्या उत्सवाचा मुख्य दिवस आहे आणि या दिवशी सकाळपासूनच भक्तांची जी रीग आहे ती इथे लागलेली दिसेल. आपल्यासोबत साईबाबा संस्थानचे कार्यकारी अधिकारी आहेत. कशा पद्धतीनं उत्साह शिर्डीत आहे आणि कशी तयारी संस्थांना केलेली आहे?
ओम साईराम. तीन दिवसीय रामनवमी उत्सवात जे आहे आज सकाळी सुरुवात झालेली आहे. पहाटेच काकड आरतीनंतर बाबांच्या पोथीची आणि बाबांच्या प्रतिमेची मिरवणूक निघून या उत्सवात सुरुवात झालेली आहे. उद्या हा उत्सवाचा मुख्य दिवस आहे. या मुख्य दिवशी जे आहे ते बाबांचं मंदिर जे आहे साई भक्तांसाठी जे आहे ते दर्शन दर्शनासाठी खुलं राहणार आहे. संपूर्ण उत्सवाच्या कालावधीमध्ये जवळपास जे आहे ते अडीच ते तीन लाख साई भक्त जे आहेत बाबांच्या दर्शनासाठी येतील अशी अपेक्षा आहे.
या तिकीट क्रमांक तीनच्या बाहेर कृपा करावी.
त्यामुळे उद्या जरी रामनवमी असली तरी शिर्डीत मात्र आजपासूनच त्याचा उत्साह बघायला मिळतोय.
रुपाली मडके आपली वाट बघत आहे.
Harish Dimote, news eighteen Lokmat, Shirdi, Ahilyanagar.
Vaishali Naik, Vedanta Naik.